श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी महिन्याच्या प्रत्येक शुद्ध अष्टमीला दुर्गाष्टमी असते. हा दिवस दुर्गा देवीला समर्पित असल्याचे सांगितले जाते. या दिवशी देवीची विशेष पूजा, उपासना, नामस्मरण केल्यास शुभाशीर्वाद प्राप्त होऊ शकतात असे सांगितले जाते. श्रावणातील दुर्गाष्टमी विशेष ठरते कारण श्रावणातील अष्टमीला दुर्गाष्टमीचे व्रत करण्याची परंपरा आहे. तसं तर श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. धार्मिक, सांस्कृतिक, नैसर्गिक, आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असणारी विविध व्रत, वैकल्य, सण श्रावणात साजरे केले जातात. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी सुवासिनी मंगळ मंगळागौरीचे व्रत करतात. यंदाच्या दुसऱ्या श्रावणी मंगळवारी दुर्गाष्टमी आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये उद्याच्या दिवशी तुम्हाला कुलदेवीसाठी काय काय सेवा करायच्या आहेत आणि अशी कोणती वस्तू जी आहे ती तुम्हाला कुलदेवींना अर्पण करायची आहे याविषयीची माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसं तर श्रावणातली ही दुर्गाष्टमी जी आहे ती बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच सुरू झालेली आहे, म्हणजे आज ती सुरू झालेली आहे आणि उद्या तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. पण आपल्याकडे उदयतिथीनुसार तो दिवस पाळण्यात येतो, म्हणून उदयतिथीनुसार श्रावणातली दुर्गाष्टमी तिथी ही तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस वार मंगळवारी पाळण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही दुर्गाष्टमी मंगळवारी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे, कारण हा दिवस आपल्या कुलदेवीला समर्पित मानण्यात येतो. कुलदेवी आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी असल्याने प्रत्येकाने रोज आपल्या कुलदेवीच्या देवघरातील टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याची नित्यनियमाने पूजा करावी. त्याने ती आपले परिवारावरती खुश राहून आपले व आपल्या परिवाराचे रक्षण करते, आपल्यावर व आपल्या परिवारावर येणारे संकट व आपत्ती दूर करते. सोबतच ज्यांना आपली कुलदेवी माहीत आहे त्यांनी निदान कमीत कमी वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या मूळस्थानी दर्शनाला जाऊन तिची ओटी चुडा भरून मानसन्मान करावा, नागघासणी करून क्षमायाचना करावी व सर्वांच्या सुखाची विनंती करून घरी परत यावे.
रोजच्या नित्यपूजेसोबतच कुलदेवीच्या काही विशेष सेवा देखील आपल्या हातून घडायला हव्यात. पण रोजच ह्या सेवा करणं प्रत्येकाला शक्य नाही. पण काही विशिष्ट तिथी येतात त्यावेळेस कुलदेवीची सेवा उपासना करूनही आपण तिची कृपादृष्टी मिळवू शकतो, तिचे आशीर्वाद आपल्यावरती राहावेत यासाठी कुलदेवीकडे प्रार्थना करू शकतो. तर अशीच एक शुभतिथी चालून आलेली आहे आणि या शुभतिथीचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला काही सेवा ज्या आहेत त्या आवर्जून करायच्या आहेत आणि सोबतच कुलदेवीला ही एक वस्तू जी आहे ती आवर्जून अर्पण करायची आहे. तर ती कोणती आहे हे आता आपण जाणून घेऊयात. तर उद्या दुर्गाष्टमी ही मंगळवारी आलेली आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात आधी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही. आणि हळदीचं लेपन करत असताना थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल किंवा तुम्ही गुलाबजल टाकू शकता आणि हे सगळं मिक्स करून त्यांनी उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. उंबरठ्याचं पंचोपचार पूजन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो, टाक किंवा मूर्ती असते. आता ज्याही स्वरूपामध्ये कुलदेवी तुमच्या देवघरात आहे त्या स्वरूपाचं तुम्हाला उद्याच्या दिवशी विशेष पूजन करायचं आहे. आता ज्यांना त्यांची कुलदेवी माहितीच नाही त्यांनी जर देव्हाऱ्यामध्ये लक्ष्मी देवीची मूर्ती असेल किंवा देवी लक्ष्मीचा फोटो असेल किंवा अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तिची विशेष सेवा केली तरीही चालते. पण आपल्या कुळाचं रक्षण करणारी, आपल्या कुळाचा उद्धार करणारी कुलदेवी ही प्रत्येकाला माहितीच असायला हवी. ती जर तुम्हाला माहिती नसेल तर ती तुम्ही माहिती करून घ्यायला हवी. ज्यांच्याकडे कुलदेवीचा फोटो असेल त्या फोटोला त्यांनी स्वच्छ पुसून घ्यायचं. एखादा हार तुम्ही फोटोला घालू शकता. त्यानंतर फोटोचं तुम्हाला पंचोपचारे पूजन करायचं आहे. वेगळी पूजा मांडणी तुम्ही करू शकता किंवा देव्हाऱ्यातच अशा प्रकारे तुम्ही पूजन करू शकता. आणि ज्यांच्याकडे टाक किंवा मूर्ती असेल त्यांनी मूर्तीला किंवा टाकाला ताम्हणामध्ये ठेवायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला मूर्तीवरती, टाकावरती अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकता. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असा आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला मूर्तीला किंवा टाकाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एखाद्या चौरंगावरती मूर्ती किंवा टाक ठेवायचा आणि त्यांचं पंचोपचार पूजन करायचं आहे. या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्ही मूर्तीवरती किंवा टाकावरती कुंकुमार्चन देखील करू शकता. कुंकुमार्चन हे देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत करायचं असतं. तर कुंकुमार्चन करत असताना देखील तुम्ही नवार्णव मंत्राचा पठण करू शकता. नवार्णव मंत्र हा अतिशय प्रभावी मंत्र मानला जातो आणि कुंकुमार्चन आपल्या हातून रोज घडत नसतं, त्यामुळे उद्याच्या दिवशी हीच सेवा चुकवू नका.
कुंकुमार्चन करत असताना नवार्णव मंत्राचा जास्तीत जास्त एकशे आठ वेळा तुम्हाला पठण करायचं आहे किंवा कमीत कमी तुम्ही सोळा वेळा पठण करू शकता. देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुवाने केलेलं अर्चन म्हणजे कुंकुमार्चन. ही देवीची अतिशय उच्च कोटीची आणि तिला प्रिय असलेली सेवा आहे. ही सेवा देखील तुम्हाला उद्या शक्य झाली तर नक्की करा. सोबतच तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्या हातून नित्य होत नाहीत, काही ना काहीतरी अडचणी येतात. नवरात्री सोडले तर आपण इतर वेळेस सेवा करतही नाही, मनात असलं तरी आपल्या हातून ती होत नाही. बऱ्याचशा मैत्रिणींनी श्रावणामध्ये ती सेवा सुरू केलेली असेल, पण सगळ्यांनाच ती शक्य होते असं नाही. त्यामुळे उद्या आलेल्या दुर्गाष्टमीला ही सेवा करा आणि ही सेवा जर शक्य नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राची सेवा करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे देखील देवीचं अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेलं आहे. ते पाहून तुम्ही ते पठण करू शकता आणि ते तुम्हाला पठण करता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. श्रवण करत आणि त्या ओळींवरती बोट ठेवत तुम्ही जर पठण करण्याचा प्रयत्न जरी केला तरी तुमच्या हातून ती सेवा होईल. आणि बघा, अकरा वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण केल्यामुळे तुम्हाला एक वेळा दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळतं, म्हणजेच फलश्रुती मिळत असते. आता सिद्ध कुंजिका स्तोत्र हे फार काही मोठं स्तोत्र नाही, अगदी एक पानाचं आहे. ती पाच मिनिटाचीच सेवा आहे. अकरा वेळा वाचण्यासाठी तुम्हाला फार तर फार अर्धा तासाचा वेळ लागू शकतो आणि दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी तुम्हाला सव्वा तासाचा वेळ लागतो जर तुम्ही या सेवेमध्ये पहिल्यापासून असाल तर. आणि जे नवीन सेवेकरी असतील त्यांना एक दीड तासाचा कालावधी सहज लागू शकतो. तेरा त्यामध्ये दिलेले जे अध्याय आहेत ते तुम्हाला पठण करायचे असतात एकाच बैठकीमध्ये. असं नाही की उठता बसता तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता, असं चालत नाही. या सेवेचे काही नियम आहेत, त्या नियमाचं पालन होत असेल तर तर दुर्गा सप्तशतीचाच पाठ करा, अन्यथा तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करू शकता. एक वेळा वाचलं तरीही चालतं, पण जास्तीत जास्त अकरा वेळा पठण करण्याचा प्रयत्न करा आणि ही सेवा तुम्ही देवीच्या चरणी अर्पण करू शकता. ह्या ज्या सेवा आहेत सोबतच आपल्याला देवीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती तुम्ही तुमच्या वेळेनुसार करा. असं नाही की तुम्हाला सकाळीच ह्या सर्व सेवा करायच्या आहेत. सकाळी घरातली इतर कामं असतात, मुलांची शाळा असते, मिस्टरांचं ऑफिस असतं. अशा वेळेस तुम्ही तुमच्या वेळेनुसार ह्या सेवा करा. आणि उद्याच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करावा, कारण कुलदेवीचा व्रत उपवास केल्याने संपूर्ण कुटुंबाला त्याचा लाभ होतो. तसं तर आठवड्यामध्ये देवीचा जो वार येतो तुमच्या कुलदेवीच्या वाराप्रमाणे उपवास करावा, पण आठवड्याला प्रत्येकालाच उपवास करणं शक्य होईल असं नाही, कारण प्रत्येकालाच उपवास झेपतो किंवा झेपतही नाही. उपवासापेक्षा सेवा होणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे शक्य असेल तर उपवास करा, अन्यथा तुम्ही सेवा करू शकता. आता त्यानंतर आपल्याला जी सेवा करायची आहे कुलदेवीची, ती सेवा म्हणजे उद्याच्या दिवशी कुलदेवीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे जी कुलदेवीला अतिशय प्रिय आहे. तर ती वस्तू कोणती आहे तर पहा, ती म वस्तू म्हणजे लवंग. तर आता एकच लवंग अर्पण करायची का तर नाही, आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत फूल असलेल्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या लवंगा या सेवेसाठी घ्यायच्या नाहीत आणि कोणत्याही उपायासाठी आधी वापरलेल्या लवंगा तुम्हाला चालणार नाहीत. मग तुमच्या घरामध्ये लवंगा नसतील तर त्या आणून घ्या आणि त्यातील चांगल्या पाहून लवंगा तुम्हाला या सेवेसाठी घ्यायच्या आहेत. मध्ये किडलेल्या किंवा मध्येच लवंग तुटलेली असेल तर ती देखील या सेवेसाठी चालत नाही. आता ह्या अकरा लवंगा घेतल्यानंतर आपण जिथे कुलदेवीची सेवा केलेली म्हणजे पूजा केलेली आहे, कुलदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती, तिथे आपल्याला बसायचं आहे. संध्याकाळी बसणार असाल तर मग दिवे लागण्याची वेळ असते. देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि शुद्ध अंतःकरणाने शुद्ध मनाने या सेवेला तुम्हाला बसायचं आहे. आता ही सेवा करत असताना काय करायचं की ह्या लवंगा तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि एक एक लवंग तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायची आहे. तर अर्पण करत असताना ह्या लवंगांवरती तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र म्हणजे नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र बोलायचा. आणि लवंग देवीच्या चरणाजवळ अर्पण करत असताना फुलाची दिशा ही आपल्या बाजूने असायला हवी आणि लवंगांचं जे देठ आहे ते देवीकडे येईल अशा प्रकारे आपल्याला ती लवंग देवीला अर्पण करायची आहे. बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. एक लवंग देवीच्या चरणाजवळ ठेवली, त्यानंतर दुसरी लवंग घेतली, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं करत त्या अकराही लवंगा तुम्हाला देवीच्या चरणाजवळ अर्पण करायच्या आहेत. आता ह्या लवंगांचं काय करायचं हे मी पुढे शेअर करते, पण या सेवेसोबतच तुम्हाला जर शक्य झालं तर महालक्ष्मी अष्टकमचं जास्तीत जास्त पठण तुम्ही करा. महालक्ष्मी अष्टकम ही देखील देवीची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, पैसा टिकून राहावा यासाठी उद्याच्या दिवशी महालक्ष्मी अष्टकम पठण किंवा तुम्ही श्रवण करू शकता. मोबाईलवरती लावून द्या, जेणेकरून ते उच्चार तुमच्या कानावरती पडतील. पण महालक्ष्मीची सेवा करत असताना ती एका ठिकाणी बसून करावी, त्यामुळे श्रवण करत असताना देखील तुम्ही देवघरासमोर बसून श्रवण करायचं आहे. असं नाही की तुम्ही स्वयंपाक करताय किंवा इतर कामं करताय आणि तुम्ही महालक्ष्मी अष्टकम श्रवण करताय, असं चालणार नाही. देवी लक्ष्मी ही चंचल आहे, ती स्थिर नाही, ती एका ठिकाणी तेव्हाच टिकून राहते जेव्हा तिची बसून सेवा केली जाते. आणि तुम्हाला तुमच्या घरात लक्ष्मी बसलेली हवी असेल तर ही सेवा देखील तुम्हाला एका ठिकाणी बसून करायची आहे. आता त्यानंतर आपण ज्या लवंगा कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत याचं काय करायचं तर पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवघरात यायचं आहे. ह्या सर्व लवंगा ज्या आहेत आपण आपल्या कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत. यावरती आपण अतिशय प्रभावी अशी सेवा केलेली आहे नवार्णव मंत्राची, त्यामुळे त्या लवंगा अतिशय शक्तिशाली प्रभावी झालेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला या लवंगा कुठेही फेकून द्यायच्या नाहीत. असं नाही की तुम्ही त्या लवंगा घेतल्या आणि निर्माल्यामध्ये टाकून दिल्या, असं करू नका. कारण आपण त्या दिव्यामध्ये किंवा इतर कोणत्याही गोष्टीमध्ये जाळल्या किंवा वापरल्या नाहीत, त्यामुळे मग त्या लवंगा तुम्हाला काय करायच्या आहेत, एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायच्या आणि रोज तुम्ही ती लवंग प्रसादा स्वरूप खाऊ शकता. तर या काही सेवा आहेत ज्या तुम्हाला उद्या मंगळवारी आलेल्या दुर्गाष्टमीला करायच्या आहेत. तर चला, झालेली सेवा मी कुलदेवीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.